7,344 लोकांनी मतदान केलं. तर याच्यामध्ये ठीक आहे.
माईक.
हॅलो, आवाज आ रहा है? जवळपास आपल्याकडे पहिले नागपूरचा आणि दोन्ही मिळून सांगतो मी, ठीक आहे. तर आपल्याकडे नागपूरमध्ये जवळपास 22,23,281 टोटल मतदार होते. जर आपण 19 लाख कम्पेअर केलं तर आपल्या जवळपास 63 हजारनी मतदार वाढलेले होते, बरोबर आहे. त्याच्या अगेन्स्ट जवळपास 2019मध्ये 54.74 मतदान झालं होतं आणि इथं यावेळेस आपलं 54.30%पर्यंत आपलं मतदान झालेलं आहे. ठीक आहे. याच्यामध्ये जर आपण जरी आपलं मतदान 0.3 टक्क्यांनी जवळपास कमी झालं, परंतु जर ॲब्सोल्यूट वोटर तुम्ही बघितले तर पुरुष मतदार आपले 8252 वाढलेले आहे, महिला वोटर आपले जवळपास 16,568 वाढलेले आहे. म्हणजे टोटल जर 19च्या कम्पॅरिझन केलं तर आपलं जवळपास 25,000 मतदार आपले वाढलेले, 24,837 एवढे मतदार आता वाढलेले आहे. याच्या अनुषंगाने आपण आता EVM वगैरे सगळे कळमनाला स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेले आहे. त्या ठिकाणी 3 टायर सेक्युरिटी म्हणजे CRPF, त्याच्या बाहेर स्टेटची पोलीस, त्याच्या बाहेर डिस्ट्रिक्टची पोलीस, त्यानंतर CCTV, fire tender आणि जवळपास रोज RO आणि आमचे ARO रोज एकजण जाऊन तिकडे साईन करत असतो. पोलिसांचे पण वरिष्ठ जाऊन तिकडे सेक्युरिटी बघावं लागतं. आणि येत्या 4 तारखेचं जे काउंटिंग आहे त्याची तयारीसुद्धा आपण सुरू केलेली आहे, कारण ते 2 शेड आपण जिथे नेहमी काउंटिंग होते तिथं आपल्याला परवानगी आलेली आहे कमिशनकडून. आणि रिक्वायरमेंट ज्या टेबल्स आपल्याला लावायचे आहे जवळपास 20-20 टेबल आपले 6 मतदारसंघांनी आपण टेबल लावणार आहे आणि त्याची पण तयारी आम्ही जवळपास 15 मेपर्यंत आम्ही ते हँडओव्हर घेऊन तिथं मग ड्रेस रिहर्सल, रंगीत तालीम करून ते जवळपास 4 तारखेची तयारी आपली पूर्ण आहे. माझी एक विनंती आहे की तिकडे आम्ही मीडियासाठी पण आणि पॉलिटिकल पार्टीच्या लोकांसाठी पण आम्ही शेड टाकलेला आहे. जर आपल्याला कोणाला जायचं असेल तर आपण जाऊन CCTVचं बघू शकता काय काय अरेंजमेंट केलेली आहे और आप जाके अरेंजमेंट आप देख सकते हो, लेकिन जाते वक्त आपला I card ठेवा, जेणेकरून पोलीस तुम्हाला तिकडे अडवणार नाही. दुसरा एक विषय होता, आपण FST SST जे आहे नियमामध्ये असं आहे की इलेक्शन झाल्यावर ते आपल्याला डिसमिस करावं लागतं, परंतु तरीसुद्धा आम्ही प्रत्येक LACमध्ये एक एक FST आणि SST आम्ही ठेवले आहे, जेणेकरून आज जसं वर्धेमध्ये इलेक्शन आहे तर आम्ही आमचं जरी संपलं होतं तरी आम्ही साईडला तिथं आम्ही आमचे पथक ठेवलेले आहे, जेणेकरून कसलंही लिकरचं आणि पैशाचं मुवमेंट आपण त्याच्यामध्ये थांबवू शकतो आणि अटक लोकांना आपण करू शकतो. आता मला असं वाटतं की आज आपल्या 5-6 प्रेस कॉन्फरन्स झालेला आहे, आपल्याला काही प्रश्न आला तर आपण प्रश्न उत्तर करू. उनके लिए कुछ मंगा नाश्ता वगैरे आपण एक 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 विचार म्हणजे आपण
20 एका.
नाही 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 आता माझ्याकडे 6 LAC आहे आणि रामटेककडे 6 LAC आहे, तसे जवळपास 12 कंपार्टमेंट बनेल. माझं शेड वेगळं आहे, त्यांचं शेड वेगळं आहे. एका याच्यामध्ये 20 टेबल म्हणजे 6 दोन्ही 20, 120 टेबल लागेल फॉर प्रत्येक LACला 20 टेबल, म्हणजे 6 LACला 120 टेबल रामपूरला आणि 120 टेबल रामटेकला, आणि एका राऊंडमध्ये 120 EVM मोजता येईल आपल्याला.